श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त जर तुम्ही गुरुचरित्रामधील चौदावा आणि अठरावा अध्यायाचे पठन करत असाल तर त्या अध्यायाचे महत्त्व काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत श्री गुरुचरित्रातील चौदाव्या आणि अठराव्या अध्यायाचे महत्त्व काय आहे श्री गुरुचरित्र हा अतिशय पावन ग्रंथ आहे या ग्रंथाला पाचवा वेद असेही मानले जाते या ग्रंथाचे पारायण करणे हे सगळ्यांना शक्य होत नाही त्यामुळे या दिव्य ग्रंथातील चौदाव्या आणि अठराव्या या मेरुमनी समजल्या जाणाऱ्या अध्यायाचा आपण नित्यनियमानं आणि पठण करावं आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेऊया की या अध्यायाचे पठण कसं करावं कुणी करावं कधी करावं आणि त्याचे नियम काय आहेत हे बघूया जर याचं वाचन आपण संकल्प करून करणार असाल तर संकल्प कसा सोडावा त्याचे नियम काय आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका यामुळे स्वामी समर्थ महाराजांची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहील सर्वप्रथम बघूया की श्री गुरुचरित्रातील चौदाव्या आणि अठराव्या अध्यायाचं महत्त्व काय आहे चौदाव्या अध्यायामध्ये श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी त्यांचे शिष्य सायनदेव यांना भयानक स्थितीमध्ये संकटमुक्त कसे केले याचे वर्णन आहे कोणत्याही सुटत नसलेल्या मोठ्या अडचणीतून मुक्त होण्यासाठी चौदाव्या अध्यायाचे पठन केलं जातं या अध्यायाच्या पटनामुळे आपलं आकस्मिक संकटातून सुटका होते आणि आपले संरक्षण होते अठराव्या अध्यायामध्ये श्री गुरु नरसिंह सरस्वतींनी एका दरिद्री ब्राह्मणाचे दारिद्र्य कसे दूर केले याचे वर्णन आहे या अध्यायाच्या नित्यपटनाने संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नष्ट होते लक्ष्मी प्राप्ती होऊन आपली कर्जमुक्ती होते आणि आपली आर्थिक परिस्थिती सुधारते आपल्या व्यापारामध्ये वृद्धी होते आता बघूया की पठन आपन कसा कराव? या अध्यायाचे पठण आपण कसं करावं या सेवेलाही कुठलीही पूजा मांडणी करण्याची गरज पडत नाही हे अध्याय तुम्ही नित्यनियमाने किंवा संकल्प करून वाचू शकता तुम्ही दोन्हीही अध्याय वाचू शकता किंवा तुम्ही फक्त चौदावा अथवा अठरावा अध्याय वाचू शकता या वाचनाची सुरुवात आपण कधीही करू शकतो तुम्ही याचं पठण सकाळी किंवा संध्याकाळी दिवसभरामध्ये कधीही करू शकता फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये याचं पठण करू नये कारण ती श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते सकाळी लवकर उठून नित्यकर्म करून देवपूजा आटपून आपण या अध्यायाचे वाचन करू शकता वाचन करून झाल्यावर श्री दत्तगुरूंची आरती करावी आणि त्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवावा नैवेद्यामध्ये तुम्ही साखर दूध साखर किंवा खडी साखर ही अर्पण करू शकता अध्यायाचे पठन करत असताना मनातल्या मनात न करता कमीत कमी आपल्या स्वतःला तरी ऐकू येईल एवढ्या मोठ्या आवाजात करावं याने घरातील वातावरण सकारात्मक व्हायला मदत होते वास्तुदोषही कमी होतो श्री गुरुचरित्र या पावन ग्रंथातील प्रत्येक श्लोक प्रत्येक ओवी ही अतिशय पवित्र आहे त्यामुळे आपण मोठ्याने या श्लोकाचे वाचन केलं तर त्यातून पॉझिटिव्ह व्हायब्रेशन आपल्या घरामध्ये निर्माण व्हायला मदत होईल बाजारामध्ये चौदाव्या आणि अठराव्या अध्याय एकत्र असणारं एक छोटं पुस्तकही मिळतं किंवा तुम्हाला चौदावा किंवा अठरावा अध्याय वेगवेगळी असणारी ही पुस्तिका बाजारामध्ये उपलब्ध आहे तुम्ही तेही घेऊन येऊ शकता त्यातून तुम्ही वाचन करू शकता आपल्याला श्री गुरुचरित्र हा पवित्र ग्रंथ रोज रोज हाताळायचा नाही आहे त्यामुळे या पुस्तकांमधून तुम्ही पठण केलं तरीही चालेल सुरुवातीला या अध्यायाचे वाचन करण्यासाठी तुम्हाला पंधरा मिनटं लागू शकतात पण नित्य नेमाने आपण याचं वाचन सुरू केलं की पाठांतर झाल्यामुळे एका अध्यायाला साधारण पाच ते सहा मिनटं लागतात संकल्पयुक्त सेवा करताना सर्वप्रथम संकल्प करावा की तुम्ही याचं वाचन का करत आहात या वेळेला हातामध्ये थोडं पाणी अक्षता फूल घेऊन स्वतःचं नाव आणि गोत्र बोलून मी अमुक अमुक गोष्टीसाठी याचं वाचन अकरा दिवस एकवीस दिवस एक्कावन्न दिवस एक एकशे आठ दिवस, एक दिवस, एक, एक दिवस करणार आहे किंवा अकरा गुरुवार एकवीस गुरुवार एक्कावन्न गुरुवार असंही तुम्ही बोलू शकता तर माझी ही इच्छा आहे यासाठी मी ह्याचं पठण करत आहे आणि हे पठण श्री दत्त महाराजांनी निर्विघ्नपणाने पूर्ण करून घ्यावं आणि मान्य करावं असा संकल्प करावा आणि ते पाणीत सोडून द्यावं नंतर ते पाणी तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला घालू शकता तुम्ही तुमच्या कुटुंबातील इतर व्यक्ती व्यक्तींसाठी ही संकल्प घेऊ शकता जसं की तुमच्या कुटुंबामध्ये एखाद्या व्यक्तीला आजार आहे किंवा त्याला काही अडचण आहे तर त्या व्यक्तीचं नाव घेऊन गोत्र घेऊन अशा वेळेला तुम्ही संकल्प सोडू शकता की मी या व्यक्तीचा हा प्रॉब्लेम सोडवण्यासाठी ही अडचण त्याची दूर व्हावी यासाठी मी श्री गुरुचरित्रातील या या अध्यायाचे पठन इतके दिवस करणार आहे असाही संकल्प तुम्ही करू शकता जेव्हा आपण नित्यसेवेमध्ये या अध्यायाचे पठन करणार आहोत त्यावेळेला संकल्प करण्यासाठी आवश्यकता नसते तुम्ही जेव्हा पण ही सेवा सुरू कराल त्या वेळेला तुमच्या घरामध्ये श्री दत्तगुरूंचे स्थान असणं फार महत्त्वाचं आहे त्यामुळे तुमच्याकडे त्यांची मूर्ती किंवा फोटो नसेल तर तो तुम्ही घेऊन या आणि फोटोसमोर बसून ही सेवा करत जावा ही सेवा कमीत कमी सहा महिने तरी करावी पण माझ्या मते तुम्ही ही एकदा सेवा सुरू केल्यानंतर तुम्हाला इतके दिव्य अनुभव येतील की तुम्ही नित्यसेवेमध्ये या अध्यायाचे पठण सुरू कराल आता पाहूयात की अध्यायाचे पठण हे कोणी करावं ही सेवा कोणीही करू शकतो याला वय स्त्री पुरुष असं कुठलंही बंधन नाही ज्यांना संतती होत नाही संततीविषयी काही अडचणी आहेत कर्ज आहे मोठी अडचण आहे ज्यांना नोकरी मिळत नाही कि ना आहे किंवा टिकत नाही शिक्षणामध्ये अडथळे आहेत आरोग्यविषयी तक्रारी आहेत ज्यांचे विवाह हो जुळत नाही आहेत किंवा घरामध्ये सतत वादविवाद भांडणे होत असतात पतीपत्नीमध्ये वाद आहेत किंवा ज्यांचा धंदा व्यवसायामध्ये बरकत नाही आहे अशा सर्वांनी गुरुचरित्रातील या अध्यायाचे पठन जरूर करावं तुम्हाला हवं असेल की श्री दत्तगुरूंचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त व्हावेत किंवा त्यांची सेवा म्हणून तुम्हाला या अध्यायाचे पठन करायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता आता पाहूया की हे अध्याय पठन करण्याचे नियम काय आहेत या सेवेमध्ये नॉनव्हेज खाऊ नये हा अतिशय महत्त्वाचा नियम आहे नॉनव्हेज खाऊन ही सेवा अजिबात करू नये जर तुम्ही सात अकरा एकवीस एकशे आठ दिवसांचा संकल्प केला असेल तर तो संकल्प पूर्ण होईपर्यंत तुम्हाला संपूर्णपणे नॉनव्हेज खाणे बंद करावे लागेल नित्यसेवेमध्ये जर तुम्ही या अध्यायाचे पठन करत असाल आणि जर तुम्ही एखाद्या दिवशी नॉनव्हेज खाणार असाल तर त्या दिवशीही या अध्यायाचे वाचन करू नये महिलांनीही मासिक धर्माचे सहा सात दिवस सोडून ही सेवा करावी आणि आपल्या पिरियडच्या काळामध्ये मोबाईलवर ही सेवा पठण करू नये गुरुचरित्र पारायणासारखे खाण्यापिण्याचे काही नियम किंवा परान्न न, न खाणे रात्री जमिनीवर झोपणे किंवा ब्रह्मचर्य यासारखे नियम या सेवेला लागू होत नाहीत पण संकल्पयुक्त सेवेमध्ये जर तुम्ही काही नियम स्वतःहून पाळू शकलात तर अतिशय उत्तम होईल हे सर्व नियम पाळण्याबरोबरच आपली कर्म ही व्यक्तीने चांगली ठेवावीत कारण तुम्ही एका बाजूला सेवा करताय आणि नंतर एखाद्याला अपशब्द बोलताय किंवा एखाद्याशी भांडण करताय तर या सेवेचा काहीही उपयोग नाही होणार त्यामुळेच आपलं कर्म आपली वर्तवणूक ही चांगली ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे काही वेळेला लोकांचे अनुभव ही असतात की आम्ही सेवा सुरू केली आणि घरामध्ये भांडणतंटे जास्त वाढली किंवा एखाद्या व्यक्तीला स्वतःला कंटाळा येतो सेवा करण्याचा आळस येतो झोप येते किंवा स्वतःला व्यक्तीला त्रास होतो तर अशा वेळेला आपण न डगमगता आपली सेवा चालूच ठेवावी कारण एकतर नकारात्मकता आपल्या सेवेमध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न करतात किंवा श्री दत्तगुरु महाराजच आपली परीक्षा बघत असतात आणि अशा वेळेला आपण न डगमगता न घाबरता त्यांना संपूर्णपणे शरण जाऊन त्यांच्यावर सर्व जबाबदारी टाकून आपण आपली सेवा निष्ठेने श्रद्धेने आणि संपूर्ण विश्वासाने चालूच ठेवावी तर शेवटी दत्तगुरू महाराज आपल्याला नक्कीच तारतात तुमच्या आसपास एखाद्या अडचणीमध्ये असेल तुमच्या मित्रपरिवारमध्ये किंवा कुटुंबामध्ये तर त्यांना तुम्ही ही सेवा करण्यासाठी निश्चितच सुचवू शकता तुम्ही कितीही सेवा करून बघा आणि निश्चितच या सेवेचा अनुभव घ्या श्री दत्तगुरू महाराज आपल्या सर्व अडचणी नक्कीच दूर करतील त्याचबरोबर चांगली कर्मही करत राहा आणि कष्टही करत राहा त्यामुळे श्री दत्तगुरू महाराज नेहमीच आपल्या पाठीशी राहतील तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त